नमस्कार मंडळी, आज आपण इथे अतिशय पौष्टिक आणि मऊ लुसलुशीत असे पालकचे परोठे केलेले आहेत. पराठे संपेपर्यंत अगदी मऊसूत राहण्यासाठी मी इथे काही टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि या पराठ्यांबरोबर केली जाणारी ही मस्त चटपटीत आंबटगोड चवीची अशी चटणी अतिशय चविष्ट होते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक जुडी पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. ह्याचा जो देठाची बाजू असते ना, ती मोठा देठ काढायचा आणि बारीक कोवळा देठ फक्त ठेवायचा आहे. ह्याच्यावरती खूप धूळ किंवा माती लागलेली असते, म्हणून पालक स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून इथे मी नितळून घेतलेला आहे. आता मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण पालकची पेस्ट अगोदर करून घेणार आहोत. त्यामुळे पालक सगळा याच्यामध्ये घालायचा आहे आणि यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला. इथे आलं घातलेलं आहे आणि लसणाच्या एक 7-8 पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडंसं पाणी घालून ह्याची बारीक फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता एक मोठं तसराळं घेतलेलं आहे आणि त्यामध्येच ही पेस्ट इथे पालकची काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता उरलेला जो पालक आहे त्याची पण मी इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्येच आता आपण परोठ्याचं पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी 2 कप होईल एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि या परोठ्यांना टेस्ट खूप छान यावी यासाठी मी 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, त्याचबरोबर एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा मी ओवा हातावरती क्रश करून घातला आहे, म्हणजे वास मस्त लागतो ओव्याचा. त्यानंतर इथं मीठ घातलेलं आहे. इथे व्हिडिओ स्किप झालेला आहे, चवीनुसार मीठ इथे घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी हळद घातली आहे एक अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे याच्यामध्ये दही घातलेलं आहे. दही घातल्यामुळे आपले पराठे अगदी मऊसूत असे होतात शेवटपर्यंत, म्हणजे अगदी सकाळी तुम्ही पराठे केले असतील आणि संध्याकाळपर्यंत अगदी मऊ राहतात पराठे, वातड असे होत नाहीत. किंवा टिफिनला तुम्ही देणार असाल तरीसुद्धा डब्यामध्ये हे पराठे अगदी मऊसूत राहतात. आता आपण जे पालकची पेस्ट करून घेतली आहे त्यामध्येच ह्या पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायची आवश्यकता लागत नाही. घट्टसर अगदी गोळा करायचा आहे. पालकचे परोठे असू देत किंवा कुठल्याही प्रकारचा परोठाचे पीठ भिजवताना ना परोठ्याचं पीठ अगदी घट्टसर असं भिजवायचं, कारण ते नंतर आपण मऊसूत असं होतं, कारण आपण याच्यामध्ये मीठ तिखट वगैरे घातलेलं असतं, त्यामुळे नंतर हे पीठ आपोआपच पाणी सोडतं. त्यामुळे पीठ भिजवताना अगदी घट्टसर असा गोळा भिजवायचा. इथे तर पालकच्या परोठ्याचं पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
घट्टसर असा मी गोळा इथे तयार करून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात आवश्यकता लागलेली नाही आहे. आता यावरती मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालून ह्याला ग्रीस करून घ्यायचं आणि या प्रकारे पुन्हा मळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत असं हे पीठ तयार होतं. आता हे एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे ते चांगलं भिजून येतं. खूप जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही आहे, एक 10 मिनिटंच ठेवून लगेच याचे परोठे तयार करायचेत, नाहीतर खूप जास्त हे पाणी सोडतं आणि पीठ पातळ होतं. 10 मिनटं ते पीठ आपण भिजवून घेतोय, तोपर्यंत मी इथे चटपटीत अशी या परोठ्यांसाठी चटणी तयार करते. 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो इथे या प्रकारे मोठे मोठे चिरून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा आणि पेजला माझ्या फॉलो करा. इथे आपला टोमॅटो चिरून झालेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि कांदे पण असे मोठे मोठे इथे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा आणि टोमॅटोची ही या प्रकारची चटणी तुम्ही एकदा करून बघा, खूप चवीला अप्रतिम होते. तुम्ही पराठ्याबरोबर, थालीपीठाबरोबर, कशाबरोबर पण ही चटणी खाऊ शकता, इतकी टेस्टी मस्त होते. आता इथे कांदासुद्धा मी चिरून घेते. कांदा आणि टोमॅटो इथं चिरून घेतलेला आहे आणि गॅसवरती एक कढई मी गरम करून घेतली, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. मोहरी जिरे इथे तडतडायला लागलेत. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे जो टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला आहे तो सगळा याच्यामध्ये घालायचा आणि इथे मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे फोडणीमध्ये. त्यामध्येच आता मी इथे 2 चमचे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे आणि 1 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. यामुळे चटणीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आता हे झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आणि एक 5 मिनटं मी इथे झाकून ठेवलं होतं. टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत, इथे कांदा पण शिजलेला आहे आणि डाळ पण हलकीशी सोनेरी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. गॅस इथे बंद करून घेतलेला आहे आणि आता हे सगळं थंड करून एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामध्येच मी आलं घातलेलं आहे, लसणाच्या एक 4-5 पाकळ्या घातल्यात, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे कारण टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे, आणि अर्धा चमचा याच्यात लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि याची चटणी इथे तयार करून घेतलेली आहे. एक दुसरा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये ही आपण टोमॅटो कांद्याची चटणी काढून घेतलेली आहे. या चटणीला वरतून आपण फोडणी देऊया, त्यामुळे अजून या चटणीची चव मस्त होते.
पळीमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे त्याच्यामध्ये, कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि ह्या लाल छोट्या गोटूरवाल्या मिरच्या घातलेल्या आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्येच इथे एक पाव चमचा होईल एवढी हिंग घातलेला आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातलेली नाही आहे याच्यामध्ये आणि ही चरचरीत अशी फोडणी या चटणीवरती घालून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. मस्त अगदी अप्रतिम अशा चवीची ही चटणी तयार होते. या प्रकारे तुम्ही चटणी तयार करून बघा, मस्त अगदी लागते. त्यानंतर लगेचच आपण परोठे करायला सुरुवात करूया. परोठेचं पीठ इथे चांगलं आता भिजलेलं आहे, एक 8-10 मिनिटंच झालेली आहे. पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर ह्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि याचे परोठे लगेच तयार करायला सुरुवात करूया. आता यातला एक गोळा मी इथे काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. पिठाच्या गोळ्याला वरतून कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही कुठलंही गव्हाचं किंवा तांदळाचं पीठ घेऊ शकता. आणि या प्रकारे ही लाटी इथे लाटून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर हे गोलसर असंच लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती आपण तूप किंवा तेल लावून घेणार आहे. इथं तेलाने मी इथं ग्रीस करून घेतलेलं आहे. पूर्णपणे असं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर वरची बाजू दुमडून घ्यायची आहे, पुन्हा खालची बाजू दुमडलेली आहे आणि साईडची पण बाजू इथे दुमडून घ्यायची आहे आणि पॉकेटसारखा याला आकार द्यायचा आहे. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये परोठे करणार आहे, त्यामुळे मी या प्रकारे केलेत. तुम्ही कुठल्याही प्रकारे गोलसर करू शकता किंवा ट्रायंगल शेपमध्ये करू शकता. पुन्हा वरतून पीठ लावून घ्यायचं आहे आणि या प्रकारे ही लाटी लाटून घ्यायची. चौकोनी असा आकार येईल या प्रकारेच हे लाटून घ्यायचे आपल्याला. त्यामुळे कडा पहिल्यांदा लाटून घ्यायच्या, त्यानंतर या प्रकारे चौकोनी असा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी या प्रकारे हे लाटून घेतलेलं आहे आणि आपला इथे paratha लाटून तयार झालेला आहे. आणि आता गॅसवरती मी तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती खाली थोडंसं पहिल्यांदा तेल लावून घेतलं आणि त्यानंतर हा paratha इथे आपण शेकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे. पुन्हा वरतून तुम्ही तेल किंवा तूप सोडू शकता आणि त्यानंतर दोन्ही साईडला मस्त असा हा paratha भाजून घेतलेला आहे मी. हलकेसे याच्यावरती सोनेरी असे स्पॉट येईपर्यंत दोन्ही बाजूला हा paratha व्यवस्थित असा दाबून दाबून शेकून घ्यायचा आहे. कारण काय होतं, कडा ह्याच्या शेकल्या जात नाही, त्याच्यामुळे मध्ये घ्यायचा paratha आणि दोन्ही बाजूला असं दाबून दाबून शेकून घ्यायचा. या प्रकारे मी दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता मस्त असा हा paratha शेकून घेतलेला आहे. सोनेरी असे स्पॉट आलेले आहेत. आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. या प्रकारे मी सगळे इथे परोठे आता करून घेतलेले आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत असे हे पराठे होतात आणि तेवढेच पौष्टिक पण आहेत. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता.
किंवा पोळी भाजीचा कंटाळा आला असेल किंवा मुलांना पालक आवडत नाही त्यावेळेला या प्रकारचे पालकचे परोठे आणि त्याबरोबर आंबटगोड चवीची ही चटपटीत चटणी मस्त असा बेत होतो. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर Like, Share, Subscribe करा.